नमस्कार मित्रांनो, आपण चाललो आहे कोल्हापूरला. सध्या पावसाचं वातावरण खूप छान झालं आहे, एकदम थंड आणि हिरवागार निसर्ग झालेला आहे. चला हो, एन्जॉय करा तुम्ही पण.
लागले का शिवकाला? नाही
त्यात काय जास्त ट्रिपला कधी जात नाही आपण, त्याच्यामुळं नियोजन करता येत नाही व्यवस्थित. आता काय आलंय, पाण्याच्या बॉक्स विसरलेलो आहे, <laughs> एक जण ब्लूटूथ विसरलेला आहे, एक जण चार्जिंग कॉर्ड विसरलेला आहे.
बोल ना.
पेट्रोल एकदम आता लबालब फुल केलेलं आहे, पाहूया आता.
हा ते ते शेताला निघतील.
ॲव्हरेज पण नाही काढलं मी अजून गाडीचं कधी.
हा तू बिंदास जा, मी सांगतो.
तर हा आपल्याला लागला आहे जेजुरी सासवड हायवे, पालखी मार्ग आहे आम्हाला आहे ना.
हा हा चालेल. पुढं किती आहे अंदाज? वाला किती आहे? हा हा मग थांबवले तसं. उतर ना वाल्यामध्येच मग.
एवढा रस्ता जर वन टाइम मोकळा राहिला ना, ट्रॅफिक होणार नाही ना. लागू दे ना गाड्या बाहेर.
हॅलो. हा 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 म्हणजे तो लगेच दिसेल रोडला आम्हाला पण.
जोडीदार आहे का म्हणा आम्ही म्हणलो.
हा मग त्याला पुढे येणार आहे का तो? नाही आम्ही ते तुषार पण आहे ना.
जेजुरी सकाळी असते नाही का पालखी, मुक्काम आणि सकाळ आहे ना.
हा
आज रविवार येतो जेजुरी फुल.
हा हॅलो. हा
हे आहे आपलं जेजुरीचं मंदिर.
नाही मार्तंड पोलीस स्टेशन म्हणजे काय गावाचं नाव आहे काय मार्तंड बिर्तंड?
बोल ना, बोल ना. काय? बर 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 ठीक आहे. तुला मा लोकेशन दिसते का आता? हा मी सोडतो ना आता.
काय वातावरण झालंय. हा टू व्हीलर आले या आडवे. नाही नाही झालं पण लग्न आल्यावर नानकेच
काय गांडा
लग्न आल्यावर पार पॅक झाला बरं का पण आवड्या
हा
कुठं कुठं पण लगेच तयार.
चहा कितीला होता दादू? चाळीस रुपयाला चहा. पंडित चाळीस रुपयाला चहा. आता मसाला डोसा घेतलाय, बघू आता कसा येतोय. रेट तर लय हाय पाहिजे चाळीसला चहा म्हटल्यावरती. पंडित काय बोला, काय तुमची काय प्रतिक्रिया आता? नाही नाही हे होतं ना आता इथं मसाला डोसा आणि ते काय आपलं थालपीठ होतं ना.
तुला काय असलं काहीतरी एकच मोठं चेंडू मध्ये गोल गोल मोठं.
कोल्हापूरमध्ये आता पोहोचलेलो आहे. हा
Welcome in Kolhapur city,
कोल्हापूर मध्ये आपले सहर्ष स्वागत.
Kolhapur city and
चला नाश्ता करून घेऊ काहीतरी आता मस्त पैकी गरमागरम वडापाव. हा
vlogs.
Vada pav तर काही नंबर नाही लागला, चहा भेटतो का तेच बघू आता. सॉरी दादा, नाव नका घेऊ.
जुन्यादरच्या एक नंबर लागतोय, लोणीकरचा पिलो कालच
सलगर कसा आहे ते सांगा आता. चहा कसा आहे? मस्त आहे ना बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी.
होय, इंडियातला आयपीएल टावर आहे का? कोल्हापूरचा आयपीएल टावर आहे कोल्हापूरचा. ट्रॅफिक आलं म्हणजे कोल्हापूर आलं असं समजून जायचं गाड्यांना. आज काय जेवण धड नाही. वडापाव काय गेलं तर वडापावला काही नंबर नाही लागला. पंडित अ,
आणि मी म्हणलं ऐ, म्हणलं जिथं गर्दी तिथं घ्या, तिथं खायलाच मिळालं नाही, खायलाच मिळालं नाही.
पहिलवान बघ, खायलाच मिळालं नाही ना.
म्हणजे लय ब्रँड का कामाचं नाही राहिले.
ब्रँड का गेल्या मग उपाशी राहायची पाळी आली.
हा?
ब्रँड शोधल्या मग उपाशी राहायची पाळी आली.
ते नशीब चार हजार बारा मिळाला पण.
सांगा तुम्ही गाडी का नाही काढल्या?
हा बरोबर.
आता घाला तुमच्या म्हणजे गुगल मॅप लावून. नाही बसतो बसतो, काय विषय नाही. म्हणजे त्यांना पण त्रास होतोय ना.
काय बा, मला आपल्यासारखे शिवाय दिलं.
ते काय म्हणतोय, तू गाडी काढ म्हणतात ना गावाच्या.
चलते चलते
जेवण
हा.
आणि मटण खाल्लं होतं अजून.
नाही नाही, तरी पाणी नाही प्यायणार ते माणूस एवढं, कारण शाळू झालं ना, गारवा आहे ना फक्त. टेम्परेचर नाही ना.
जात नाही.
हा.
दोन गोल झाले चालू दोन. बरं झालं, बल टाकला, लय फरक पडला.
आई दिलेले बाबा बाळू मामा बोरवेल पानाडी.
हा.
अय बा बाळू मामाला पण तसं हे चालतं का?
आई अरे कुठं झालं पाहतो आणखी अडवलं का नाही यांनी तर आई अडवली तर
म्हणजे हा
पार्किंग.
नाही, इथंच पार्किंग आहे ना.
मिलिटरी पण आहे.
काय मंदिरापर्यंत जाते गाड्या यांनी फारच पॅक केलं. गाडी ना गाडी मंदिरापर्यंत नेलेली मी फार एकदा.
हा
हा, इथून बरंच लांब आहे मंदिर. नाही राव, इथून रस्ता
पॅक केलेलं आहे.
काय
कसलं आहे अशी इचुकाट्यात घुसायचं? हे तर किती अंतर आहे तेव्हा चालायला.
काही बांधा बांधा नाही अजून.
अहो, इचुकाट्यात कशा घुसायचं? अंतर तरी किती किती?
दोन्ही गाड्यांची. चला, गाडी पार्किंगला लावली आता, तर जाऊया बाळूमामा मंदिराकडे, दर्शन घेऊ. काय ते वाढदिवसानिमित्त आलतो मी, आलं मनात की जायचं दर्शनाला म्हणून आलोय आता. चला पाहूया काय आता गर्दी बिर्दी. वर लाईट ते दिसतंय का तो का? हा, ते भंडारा नाही का बाळूमामा दिसतो का? हॉटेल भंडारा, तिथं आलतो.
हेच ना गर्दी होती मग.
हातातलं गळ्यातलं पायातलं.
सगळं बंद दिले.
बघते निवास आहे आता हे. हा पार्किंग येतो पण गाडी आपल्याला आता आणूनच दिली नाही ना. बरं, दर्शन बारीला थांबावं लागेल मला असं वाटतं. दर्शन बारीला लागून घेऊ आता.
शिर्डीला कसं आहे असं ह्याच्या तसंच आहे ना मग शिर्डीला नाही का रूम? हा हा नाही ना, गर्दी नसल्यामुळे चाललं व्यवस्थित दर्शन. बारीमध्ये आम्ही पण काय गर्दी नाही एवढी, त्याच्यामुळे उरकल दर्शन लगेच. ते आता अखंड अन्नदान आहे इथं चालू, कंपल्सरी जेवण नाही का. महाप्रसादासाठी पूर्ण लाईन आहे बरं का ती. हो, फोटो काढण्याचं मनाई आहे. कॅमेराला बंदी आहे, आता बंद करतो, दर्शन केल्यावर बघू मग आता. हा दर्शन एकदम व्यवस्थित झालेलं आहे. चला. हा मित्रांनो, दर्शन तर एकदम व्यवस्थित झालेलं आहे. दर्शन बारी पण एकदम तुरळक होती. हे जर आमोशाला आलो असतो तर भरपूर गर्दी असते. हा. आता महाप्रसादाची लाईन ना, आपण काय महाप्रसाद घेणार नाही, कारण पुन्हा आता कोल्हापूरला जायचं संध्याकाळी. हा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुन्हा भेटू दुसऱ्या पार्टमध्ये.